पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या हस्ते आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होणार आहे. त्यामुळे नवी मुंबई आणि मुंबई उपनगरवासियांना छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळानंतर आणखी एक भव्य आंतरराष्ट्रीय विमानतळ मिळणार आहे. या विमानतळाला दिबा पाटील यांचं नाव देण्यात आलंय. तर या विमानतळाच्या बांधणीसाठी जवळपास एकोणीस हजार सहाशे पन्नास कोटी रुपये इतका खर्च आलाय. नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं डिझाईन भारताचे राष्ट्रीय फूल असलेल्या कमळाच्या डिझाईनने प्रेरित आहे, ज्यामुळे याला एक आकर्षक रूप देखील आलंय. हे विमानतळ Jawaharlal Nehru port trust J N P T पासून केवळ चौदा किलोमीटर दूर असल्यामुळे माल वाहतुकीसाठी ते एक मोठं केंद्र ठरू शकणार आहे. नवी मुंबई विमानतळ कनेक्टिव्हिटीच्या दृष्टीने देशातील सर्वोत्तम ठरणार आहे. तर हे विमानतळ मुंबई अटल सेतू, रेल्वे आणि मेट्रो सोबतच वॉटर टॅक्सी सेवांनी देखील जोडलं जाणार आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या स्वागताची जय्यत तयारी करण्यात आलेली आहे. आज नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचा लोकार्पण आपण बघू शकता की आज सकाळपासूनच नवी मुंबई विमानतळाचा जो संपूर्ण परिसर आहे तिथे त्याला छावणीचं स्वरूप आलेलं आहे. तब्बल दोन एक हजार पोलीस कर्मचारी, त्याचबरोबर अधिकारी वर्ग हा या संपूर्ण नवी मुंबईच्या विमानतळाच्या परिसरामध्ये तैनात करण्यात आला असेल तैनात करण्यात आला आहे. रायगड, ठाणे या जिल्ह्यामधून, त्याचबरोबर कोकणामधून देखील पोलिसांची मोठी कुमक इथे मागवण्यात आलेली आहे आणि एक वेगळ्या पद्धतीने हा स्वागत करण्यात येत आहे. मराठी संस्कृतीचं दर्शन या ठिकाणी केलं जाणार आहे. त्याचबरोबर आपण पाहतोय की दिबा पाटील यांचे कुटुंबीय आहेत ते देखील या कार्यक्रमासाठी त्यांना निमंत्रण देण्यात आलेलं आहे. खरं म्हटलं तर याच उद्घाटनाच्या दिवशी दिबा पाटलांचं नाव विमानतळ देणार का अशी चर्चा होती, मात्र तीन महिन्यानंतर जेव्हा पहिलं उड्डाण प्रवासी उड्डाण होणार आहे त्या प्रवासी उड्डाणाच्या वेळी दिबा पाटील यांचं नाव दिलं जाणार असल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय. त्यामुळे आज जरी नावाची घोषणा होणार नसली तरी पण दिबा पाटील यांच्या कुटुंबियांना मात्र निमंत्रण देण्यात आलंय. आपल्यासोबत इथे स्थानिक आमदार महेश बालदी, आपण त्यांच्याशी बोलूया. काय म्हणाल, कशा पद्धतीने पंतप्रधानांचं स्वागत आज करण्यात येतंय?
आठ पूर्ण छत्रपतींच्या पदस्पर्शाने आणि त्यांची राजधानी असलेल्या रायगडामध्ये विश्वनेते सन्माननीय नरेंद्रजी मोदी साहेब येत आहेत आणि या विभागाचा कायाकल्प करणारं असं हे नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचं उद्घाटन त्यांच्या शुभहस्ते होत आहे. आणि त्या माझ्या शंभर टक्के उरण मतदारसंघामध्ये असलेला हा एअरपोर्ट, त्याच्यामुळे याचं स्वागत पंतप्रधानांचं, मुख्यमंत्र्यांचं, दोन्ही उपमुख्यमंत्र्यांचं स्वागत करायला या परिसरातील जनता उत्सुक आहे आणि ते आग पंतप्रधानांचं आगमनाची प्रतीक्षा करतायत आणि मराठमोळ्या पद्धतीने या छत्रपतींच्या भूमीमध्ये सन्माननीय मोदीजींचं स्वागत करताना हजारो कार्यकर्ते, म्हणजे माझ्या मते साठ ते सत्तर हजार कार्यकर्ते या ठिकाणी यायला निघालेले आहेत एक एक गावातून आणि असा उत्साहात आणि दिबा पाटलांचं नाव या एअरपोर्टला लागणार आहे हा आमच्या दिल्लीच्या नेत्यांनी आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजींनी जो शब्द दिला आहे त्याच्यावर माझाच नाही तर पूर्ण महाराष्ट्राच्या जनतेचा विश्वास आहे.
व्हिडिओ जर्नलिस्ट संदीप पवारसह विनय म्हात्रे, news eighteen Lokmat, Navi Mumbai.